तुम्हाला असं वाटतं कुठेतरी की मनोज जरांगेंचं जे आंदोलन होतं खास करून आरक्षणासंदर्भातलं, ते वाशीत एकदा मॅनेज झालेलं होतं?
सरकार फसवतं हे 100% खरं आहे आणि आंदोलन मॅनेज होतं हे 100% खरं आहे. एखादा व्यक्ती शांत का होतो? तो लाभार्थी असतो, तो निंदा असतो.
मनोज जरांगे नाही, पण त्यांच्या अवतीभोवती जे तुम्ही म्हणतात की चांडाळ चौकटी आहे, या चांडाळ चौकटी मॅनेज होत आहेत असं वाटतंय तुम्हाला?
अनेकांच्या आयुष्यात अचानक बदल झाले, म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांच्या झाले, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या झाले, आंदोलकांच्या झाले, पत्रकारांच्या झाले, खूप काही झाले. महाराष्ट्रातले सगळेच आंदोलन हे मॅनेज होण्यासाठीच होतात का? आणि आंदोलन हा धंदा झाला का? आणि तो धंदा करून तुम्ही सामान्य लोकांच्या भावनेशी खेळता का? ते मला म्हणत होते माझ्या बाजूला 200 वकील आहेत. कदाचित त्या 200 वकिलांनी मनोज जरांगेला फसवलं असेल. पण मराठवाड्यात माझा प्रश्न हा आहे की 2%च्या वर कुणबी नोंदी नाहीत, 98% लोकांचं काय? मुंबईत जाऊन मराठा समाजाचा फायदा झाला नाही. एकनाथ शिंदेंनी वाशीत 100% मराठा समाजाची फसवणूक केली. हे आंदोलन मग विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठीच होते, कारण या देशात धर्म बदलता येतो किंवा अजून काही बदलता येतो, पण जात बदलता येत नाही, ती जन्मानं मिळते. त्यामुळे सगळे सोयरीची अधिसूचना जरी निघाली तरी त्याचा वटहुकूम निघून त्याचं काही होणार नाही. विखे पाटील असतील, फडणवीस असतील, हे सगळे मराठा समाजाची फसवणूक करतात, खोटं बोलतायत आणि हे जाणीवपूर्वक ओबीसी वाले सुद्धा राजकारण करतायत. मराठा आणि ओबीसी संघर्ष निर्माण करायचा, राजकारण करायचं आणि पोळ्या भाजून घ्यायचा, असं यांचं षडयंत्र आहे.